आम्ही आता बसलो, आता हळदीची तयारी करणार आहे. आज हळद आहे. हळदीचं बघा डेकोरेशन अर्ध झालेलं आहे, अर्ध बाकी आहे आणि सामान यायचं बाकी ना म्हणून थांबलोय. मग त्याच्यानंतर आल्यानंतर बाकी सगळी मग साव सावरून घेतो.
शेण दे, शेण शेण.
सावरून
विवेक.
अमोल.
आम्ही आता जाळीला वरती.
लवकर पेंटिंग करा.
पुढे काढ, पाठी कोण नाही बघत तुझं कलर. पुढे आणि पाडू नको, मो जाणार.
अरे नाही पाडत आहे बाबा.
काका आले तरी बघा.
घूमते एक बार मेरे को देखने का तेरे को. अरे मेरे को तेरी मूरत दिखे बिना ये चैन नहीं आ रहा है. हिंदी बोल रहे.
भाव विचारा तर काय झालं?
अरे बघ.
बघितलं का, एवढं जेवण पण बोलतो बा.
गरजेचं आहे.
विषय डन ना, माझा कार्यक्रम बाकी आहे पण.
तुझा कार्यक्रम
हा बघा साहिल बघा.
सचिनला भात.
काय झाला?
पंगत उठले तरी हे बघा इकडे याला पीस पाहिजे पीस.
उसको कुंभकर्ण मंत्र मार के लाया है, जो भी खाएगा ज्यादा खाएगा. भेंडी तिसरी पंगत उठली तरी भाई काय उठायचं नाव घेत नाही आमचं.
तिसऱ्या पंगतीतून बसला ना. प्रकारे आम्ही तांदूळ बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता तांदूळचे कलर. आणि साहिलने पण लय मदत केली. बायकांची धडपड चालू आहे, सगळे कामात लागूस. हे बघा खोबरं घेऊन जातो. कसं वाटतंय?
काय नाही,
काय
काय नाही, बरं वाटतंय. आणि काय अजिबात नाही. नॉर गपरा तू काय पण.
अशा प्रकारे चालू आहे कार्यक्रम, बघू शकता. जास्त नाही केलं पण लोक बसले.
काय लावाडा तुझ्यापेक्षा लवकर तो लांब समोर वडापाव असून खाल्ला नाही मी.
बघितलाय म्हणजे घेऊन नाही येऊ शकत.
सहा घेऊन आलेलो, बघायला पण नाही भेटला एक पण. नाही, पहिला विचारू दे तिला, काय विचारू विचारू दे बघूया.
मग नाही पहिले विचारू दे ना खरं काय
काय बोलते?
नाही काय जोरात पुढे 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 आवाज नाही येत.
थांबा तरी. काय
काय हा आवाज नाही आला. आपण विचारू तर ते पहिले.
विचारलं नाही अजून आम्ही काय.
हा काय आवाज नाही आला. हा
दार काय काढला?
जोरात बोल ना.
साऊंड ताई मी गेलो.
गेला सांग.
ए,
गेले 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 सोडू ना नक्की का पाचशे घेऊ.
नाही नाही तिकडे उभे आहेत सगळे, मी तरी विचारतोय हा प्रिडेटर पियाला काय नाही दादा. अरे पियाला तर भोसडीला सांग ना पियालो काय घेणार नाही आता पोटातून काढणार आहे मी. मी थम्सअप काय पियत होतो? थम्सअप.
चुरण दिला, चुरण दिला भाई. बरं झालं बंटीने फोटो काढला का तुझ्यासोबत?
काय बोलतो पण काय फरक नाही पडत आहे.
जसं
वात्सल्याचे सुख सोडून बघे.
आम्ही निघालोय. हे बघा, रस्त्यातून चालतोय, सगळे रेडी होऊन निघतात. चल चल बघू. अरे चल.
जय भवानीच्या अध्यक्षाचा मुलगा आलाराम, सॉरी, संकेत आंबोकर.
काही आम्ही झालोय बघा, फोटोशूट वगैरे चालू आहे आमचा. झालंय लग्न आटोपलंय. हे बघा, बाबा पण आहे इथं. आतमध्ये नवरा नवरी आणि लोक इकडे. हे बघा, यांचा फोटोशूट चालू आहे इथं, बघू शकता.
अरे भाई, ये दो दिखना बस है, लोगों की जरूरत ही नहीं गिरती.
आता आम्ही जेवायला जेवायला जाणार आहे. जेवायला जायचं ना? जेवायला काय खायचं? काय खायचं? पापड.
फणसाची भाजी, फणसाची भाजी.
काय फणसाची भाजी?
जनता भाजी, जनता भाजी, काजूची भाजी, काजू
ए ए भाई भाई इकडे. भाई भाई, काय पापड ना भाई, पापड.
इथे आल्यापासून आयुष्य जेवढं आम्हाला ठोकला असेल ना थंडीवर, त्याच्यापेक्षा दहा पट जास्त पियाला भैया. किती नाद का? आणि हा भाई वाटतोय अडीच अडीच लिटर घाटा घाटा.
पापडाला तर काय बोलतो आपण? पापडवाले पंगानाले. दीदी, जीजू, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन दी. लग्न झालेलं आहे, कसं वाटलं?
हे काय आहेत आहेत, चला या. मोये मोये.
आम्ही रडतोय, थांबा जरा. हो गाई,
सो काय?
तुम्ही बघू शकता, आम्ही आपला घाट उतरतोय, चढलो उतरलो. हा, गेल्या अडीच तासापासून आम्ही तिघच आहे गाडीवर.
पेशंटच भेटलाय कॅमेरा पकडायला.
आम्ही पोहोचलो ताईच्या घरी, तुम्ही बघू शकता. हे बघा
पाक
कसं झालं. नंबर वन थ्री
तो कोपऱ्यात बसलाय, कोपऱ्यात कोपऱ्यात.
तो थ्री बघा, हा बघा हाय.
अरे थ्री आहे.
सो वॅकी वॅकी फोर वॅकी वॅकी आमचे साहेब जयू ओनली वॅकी वॅकी.
कोण?
हो
हे ऍक्टिंग करणारी माणसं आहे.
नाही नाही त्यांना
बाईक वर बसायचं बाई, बाईक वर बसण्यासाठी, बाईक वर बसण्यासाठीचे परिश्रम.
ते सोड, एमडी नाट्यांगण एमडी साठी ना.
जयू दादा.
फायनली दीदीचं लग्न लागलेलं आहे, झालंय, घरी सोडून पण झालंय, पाणी प्यायला दिलंय बघा, नाश्ता दिलाय.
गाईस नाही नाही गाईस, चिवडा आणि काय हे गोड बुंदी आहे,
लास्ट आहे.
बुंदी बुंदी
हा बस
खाऊन घ्या.
ए भाई,
लाईक करो. ए इसके लिए पापड के लिए ना.
पापड नाही, अभी बुंदी बुंदी आता बुंदी.
ए भाई काय हे आता काय
नाही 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 लाईक अँड शेअर पापड वाले
पंगाराले.
पंगानाले.
के लिए.
So bye guys, next blog लवकरच येईल. आम्ही फिरायला जाऊ देवाचा. आता नेक्स्ट उद्या आम्ही जाणार आहे फिरायला देवाचा.
उया उया.
काय बाय, काय असतंस इकडे बघ.
अरे बाय हस ना बाय.
इंस्टाच्या आयडिया टाक सगळ्यांच्या.